काल आम्ही सकाळी तुळजापूर येथे पाटील परिवाराचा देव घेऊन गेलो होतो आणि आज पाटील परिवाराच्या दोन बस घेऊन आम्ही खंडोबा देवाचा दर्शन घेण्यासाठी आलो. हेलकट हेलकट सदानंदाचा.
खंडेरायाची सोन्याची जेजुरी. आणि मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत जेजुरी गडावर, आपल्या खंडेरायाच्या मार्तंड मल्हारीच्या या गडावर. आपले कुलदेव देवांची भेट घडवण्यासाठी आपण आलेलो आहोत जेजुरी गडावर आणि आपला हा समस्त पाटील परिवार. एक नंबर होंडा, आमच्या काकाची नवीन खरेदी बुलट. ए भाजी कोणला भाजी? सगळी पाववाले आहेत, सगळी मटण खाणारे आहेत. दोन बस आमच्या लागलेल्या आहेत, एक लेडीजसाठी आहे खास आणि एक जेंट्ससाठी. तर चला आपली पब्लिक बघूया पहिले. सगळ्याही वरती हात करा. ह्यो आमचा पाटील परिवार, महिला वर्ग या बसमध्ये सगळी जेंट्स फॅमिली आमची. आणि आम्ही आज चाललो जेजुरीला. हे कोण झालंय का? मोरया. आमची बस निघाली बरोबर चार साडेचारच्या दरम्यान. फूड कार्निवलला पोहोचलो ना आम्ही, एक साडेपाच वाजला असतील. आणि टी टाइम आहे इथं सगळ्यांचा, चहा पाण्याचा टाइम आहे. थोडीशी फ्रेश झालो. आणि आज सगळ्या आपल्या कोपरच्या महिला पाटील परिवारातील जेजुरीला चाललो. तिला चहा, इकडं आई चहा पिते, चेतना चहा पिते आणि आमचं सगळं हे भावबंद. दादूस, आयोजन कसं आहे आपला आजचा?
एकदम उत्तम. आपलं कुलदैवत आहे जेजुरी, जायलाच पाहिजे ना आपल्याला.
हा, आणि वर्षातनं दर वर्षातनं एकदा आपण जातो दरवर्षी. आपलं देव आधी जे तुळजापूरला काल गेलेलं आहे आणि आज आपण जेजुरीला चाललो.
जेजुरीला चाललो.
बसमध्ये आम्ही मागच्या सीटला बसलो. माझ्यासोबत आहे विक्की दादूस आणि माझे पाठीमागं बघा कसं मस्त डाराडूर आणि पंढरपूर झालेलं आहे. ह्यो असा आमचा पाटील परिवार आहे. जल्लोष करायचा तिथं मस्त झोपा काढत चाललं. आता आपण पंधरा मिनिटामध्ये जेजुरीमध्ये पोहोचू.
जाऊ दे, अशीच कोपरला जाऊ दे डायरेक्ट. जेजुरीला आम्ही पोहोचलो. तशी हॉलवर काय आहे नाश्त्यामध्ये? काय आहे?
नाश्त्यामध्ये भाकरी.
भाकरी नाश्ते केली सकाळ सकाळ. वांगा का? ए काकी, आज किती भाकरी आणल्यास? या आमचा पूर्ण महिला मंडळ आहे ना, काकीसने आमचे दहाच भाकरी आणल्या. सगळे नाश्ता करतात.
जेवल्या?
आमचे देव आलेले आहेत पाटील कुटुंब आणि सर्वांची आम्ही शुभेच्छा मानतो. ही आमची सर्वांची देवाची आरती. जय जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट येलकोट सदानंदाचा.
चला.
हेलकोट हेलकोट सदानंदाचा. येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा. मार्तंड मल्हारीची जेजुरी.
हेलकोट हेलकोट सदानंदाचा.
येलकोट. लक्कन भाई लास्ट पर्यंत उचलाची ना वनीसला. कोणी आणलाय? आता धावत झाली नुसता चालतून तर.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
Hi guys, subscribe.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
आमचं कुलदेव आलन खंडेरायाच्या भेटीसाठी आणि आम्ही आता गडावर चाललो आणि आता पोचू थोड्या वेळात आणि त्यानंतर खंडेरायाचं दर्शन घेऊ आणि दर्शन घेतल्यानंतर आपल्या देवांची भेट या गडावर होणार आहे. सो थोडासा दम लागलाय आणि मस्त वाटतंय.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
येलकोट येलकोट जय मल्हार सदानंदाचा. येलकोट.
आपल्या खंडेरायाची सोन्याची जेजुरी. आणि मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत जेजुरी गडावर, आपल्या खंडेरायाच्या मार्तंड मल्हारीच्या या गडावर. आपले कुलदेव देवांची भेट घडवण्यासाठी आपण आलेलो आहोत जेजुरी गडावर. आणि आपला हा समस्त पाटील परिवार आज मोठ्या उत्साहात आपला हा देवकार्य पाटील परिवाराच्या मोठ्या उपस्थितीने साजरा होत आहे या जेजुरीच्या गडावर.
येलकोट येलकोट सदानंदाचा
येलकोट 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 मल्हार सदानंदाचा
येलकोट येलकोट सदानंदाचा
येलकोट जय मल्हार येलकोट जय मल्हार येलकोट
जय मल्हार
जय मल्हार
सदानंदाचा
जय मल्हार येलकोट. इकडं मी व्हिडिओ काढत होतो ना, चेतनाला बघत होतो. चेतना गाभाऱ्यान जाऊन खंडेरायाचं दर्शन घेऊन कोण आले सांग.
देवाच्या पायाशी एकदम मस्त दर्शन भेटलं.
तो चेतनाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो लाईनीमध्ये पुन्हा दर्शन घेण्यासाठी आपलं देव गाभाऱ्यामध्ये देवांची भेट घडवून आणण्यासाठी. आणि चला जाऊया आता मार्तंड मल्हारीच्या गाभाऱ्यामध्ये आणि मार्तंड मल्हारीचं दर्शन घेऊया. सदानंदाचा व्हिडिओ.
येलकोट येलकोट सदानंदाचा
एकविरा माते के छत्रपती शिवाजी महाराज के छत्रपती संभाजी महाराज के गणपती बाप्पा मंगल मूर्ती येलकोट येलकोट सदानंदाचा. आम्ही आता लाईनीमध्ये राहिलेलो उभे. आमच्या पुढे आईटे, इकडे आई, इकडे चेतना आणि मी.
काय बोला नाही.
चेतना, कसा वाटला आज आपण जेजुरीला आलो? आमचा माझा तर दर्शन नाही झालाय. चेतना जाऊन आली गाभाऱ्याचे दर्शन घेऊन. आता पुन्हा एकदा माझ्यासोबत चालली. तुझा काय नवस आहे का?
माझा झाला पिटला सगळा.
हे आमचे सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत जेजुरी गडावर मार्तंड मल्हारीच्या भेटीसाठी आणि सर्व शांत आहेत. कोणाच्याच मुखातून आवाज येत नाही, देवाचा उद्धार होत नाही. अहो बोला. असा जरा कणकणीत दणदणीत आवाज पाहिजे.
शिवाजी महाराज की.
इकडं आमचं देव घेऊन आलेत आमचे छोटे बंधू. बंधू, उद्धार करा देवांचा.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट. नीतू शेठ नमस्कार. येळकोट येळकोट सदानंदाचा.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
येळकोट.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
Most of the beautiful view खंडेरायाची जेजुरी आणि जेजुरीवरून आपल्या गडावरून जो दिसणारा खालचा निसर्गरम्य वातावरण आहे.
Hello guys, like share आणि सबस्क्राईब. तुम्ही व्ह्यू बघू शकता कसला भारी आहे.
व्ह्यू कसला भारी आहे.
तू काय बोल Hello guys, like share and subscribe.
हर हर महादेव. चिंतामण मोरया, चिंतामण मोरया. आनंदीचा उदे उदे, आनंदीचा उदे उदे. भैरवबाचे चांगभले, भैरवबाचे चांगभले. आगळधूम नगारा, आगळधूम नगारा. सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी. देव आला जेजुरा, देव आला जेजुरा. केळा घोडा,
काल आम्ही सकाळी तुळजापूर येथे पाटील परिवाराचा देव घेऊन गेलो होतो. तिथे आम्ही देवीचा अभिषेक करून ओटी खंडानाथाची ओटी भरली आणि तिथून काल संध्याकाळी आम्ही जेजुरी गडावर वस्तीला आलो आणि आज पाटील परिवाराच्या दोन बस घेऊन आम्ही खंडोबा देवाचा दर्शन घेण्यासाठी आलो आणि तिथे आज दर्शन घेऊन सर्वानुमते अभिषेक करून अभिषेक करून सर्वानुमते कार्यक्रम उरकून आता आम्ही खाली वल्लासाठी जात आहोत.
येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट येळकोट सदानंदाचा. देवांची भेट झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत खालती. अण्णांनी मस्त पेरू घेतलं. गावठी आहेत का अण्णा ते पेरू?
गावठी गावठी
गावठी सांगून आपल्याला वेगळंच देताना असं काय का?
गावठी सांगताना आपल्याला आणि घाटी देताना सगळं.
हा आता संध्याकाळी जेव्हा देव जातील घरी त्यावेळी तिथे येशील ना नाचाला. एक नंबर होंडा. आमच्या काकाची नवीन खरेदी bullet bullet three sixty bullet. इकडं आमच्यासाठी वारकरी संप्रदायासाठी मस्तपैकी मुगाची डाल बनवली. हे आमचे कोपरचे आचारी मटण बनवायला घेतलाय. अण्णा किती किलो मटण आहे?
चोवीस किलो मटण आहे.
चोवीस
दोन बकोड कापले. दोन दोन
कधी? दोन बकोड कापलं आणि चोवीस किलो मटण आहे. दिने काका आणि प्रणय शेठ आपलं कांदा आणि बटाटी कापतान. काकूस काय बोलतो बाकी? नर्वस दिसत, चेहरा उदास आहे. काकीस कुठं आहे?
गोंधळ आता नाचणार आहे काकी थोड्या टायमात.
काकाचा शब्द म्हणजे असं येते ना, तोंडात ना आला का त्याची कॉमेडी झालीच पाहिजे. आणि अशा प्रकारे आमच्या काकांना मिळालेले आहेत रोख रक्कम पाच हजार रुपये बक्षीस. मंडळ आभारी आहे. गौतमी पाटील आणायची का याच्यान? जेवणाची सुरुवात झालेली आहे. पतुल पोटभर जेव बाई, लाजू नको काय. विक्की शेठ पोटभर जेवा चला. हे आमचे doctor doctor Praful Patil, eye specialist, I love you. हे समाधान शेठ, श्रीकांत पाटील, कोपरगावचा उभारता तारा, एकमेव सितारा. आपले प्रतीक पाटील, हे पण डॉक्टर. कुठले specialist?
Eye specialist.
Eye specialist Pranay Patil.
Engineer engineer engineer.
<laughs> Junior eye specialist. इकडे ही बारकी पोरा मस्तपैकी खेळताना बॅट बॉल.
हीच आमची परंपरा आहे लहानपणीची आठवण.
हम्म मस्त तिकडे जेवायला बसले सावलीला आणि इकडं पोरा खेळतान. जय मल्हार.
जय मल्हार.
सगळी जेवायला बसली.
भाजी का भाव? भाववाली का? ए भाजी कोणला भाजी? सगळी भाववाले आहेत, सगळी मटण खाणारे आहेत. मार्गशीर्ष महिन्याचा उपवास सुटला आणि सगळी मटणावर घसरलेली आहे ही मंडळी. एक पण भाजी खाणारी नाही, बघू शकता. या ना भाजी. निवांत बसल्यावर भाजीवाली माणसं बघा कशी निवांत बाहेर बसलेली आहेत आणि आतमध्ये हॉल पूर्ण भरलाय लेडीज बायकान, पण सगळी मटण सगळी मटण खाणार आहेत. आणि भाजी खाली भाजी खाणारी बघा बाहेर बसली. मामा मामा मटण खातान. नळी नळी निवांत नळी. हे इकडं जेवणाची सोय चालू आहे, म्हणजे सगळी वारतान. देवांचा गोंधळ झाला, गोंधळाचा कार्यक्रम पूर्ण झाला. त्यानंतर जेवणाची सोय मस्तपैकी मटणवाल्यांची आतमध्ये केली, हॉलमध्ये सगळं जेवायला बसलं आणि आम्ही भाजीवाला आहोत. तो आम्ही आता मस्त जेवण घेतलं आणि बाहेर बसलोय निवांत. मुगाची डाल बनवली. एक दिवसाचाच आपला हा प्रवास असते, त्यामुळं झटकेपट आपली मुगाची डाल असते. असेल तो आपण खातून व्यवस्थित आणि निघतून. आता मस्त जेवण जेवणाची सुरुवात आहे. या जेवायला तुम्ही. सगळं मस्त झाडाच्या आडोशाला सावलीमध्ये बसलं जेवायला.
जेवायला बसलाय पाटील परिवार.
पाटील परिवार बसले जेवायला.
हड्डी.
पत्रावली साप झाला जेवून. काकासाहेब नमस्कार, कसं झालं जेवण आजचा?
एकदम व्यवस्थित झालं आणि एकदम मस्त झालेलं जेवण.
सुपडा साप
एकदम एकदम सुपडा पातेल्यापासून सुपडा साफ करू.
हम्म. अजून काय पाहिजे का? भात भाजी?
अजून काय नाही, एवढी सेवा केली तेवढी चांगली.
भाजी नको भाजी. हे बाबूचा वाढदिवस आहे. ए ला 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 ला. कधी पतूल असते बिचारा. आम्ही खंडेरायाला एक नवस केलेला आहे. या वर्षी आमचा पतूल बाला एकटा आलाय, पुढच्या वर्षी जोड्याने येणार.
ए बाबा नको
त्याचा होईल पण तुझा
माझं नाही होणार. ए नको ए यार फालतू.
या गोंडस मुलाचे लग्न नाही होणार असं हा म्हणतो.
ही आपली आता बस थांबवली रस्त्याच्या आडोशाला एक साईडला थांबवली आणि आपले सगळे वरिष्ठ मंडळी चालले आहेत मलमूत्र विसर्जन करण्यासाठी. <laughs> मुताला चालली. आणि मस्त क्लायमेट बघा, ढग बघा, एकदम जबरदस्त. Most of the view Chintamani misal and snacks. So मस्त आहे क्लायमेट, जरा आजचा छान वाटतंय. जेजुरीला गेल्यानंतर खंडेरायाचा छान असा दर्शन झाला, त्यानंतर देवांची भेट झाली, अभिषेक झाला, गोंधळ झाला आणि आता निघालो परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. आता घरी गेल्यानंतर बघूया कशा प्रकारे जल्लोष होते, आपले देव घरी पोहोचतात त्यावेळी कसा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आहे. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या त्या बाजूला जी घंटा आहे ती घंटा पण प्रेस करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा आणि तुमचा सपोर्ट आपल्यासोबत असंच कायम राहू द्या. मित्रांनो, तुम्ही जो आपल्याला प्रेम देताय, तुमचा जो सपोर्ट आहे या आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, असाच आपला सपोर्ट कायम ठेवा. आपली ही मंडळी मस्त फ्रेश होऊन निघाली आणि आता आपल्या बसमध्ये बसत आहोत. बसमध्ये बसल्यानंतर आपला हा घरचा प्रवास मस्त. दादा कसा वाटला? हलका झालास?
एकदम फ्री वाटतंय आता, मस्त वाटतंय.
फ्री वाटते ना? म्हणजे प्रवासामध्ये आपल्याला जेव्हा प्रेशर हाय होते ना, हलका होतो ना, तेव्हा लय भारी वाटते. मस्त झोप काढली आम्ही. इकडं बायकांची पण आली, नाचत आली असतील ती. आम्ही आलो झोपत, फुल आलशी. फ्रेश होण्यासाठी, नाश्ता करायसाठी इथं थांबलेलो होतो हॉटेल सागरला. आणि आता आपला महिला मंडळ बसमध्ये बसत आहे. ही लेडीजची बस आणि जेंट्सची आपली कोपरची येसुमाता मंदिर. नाचा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
मित्रांनो, अशी होती आपली एक छानशी आणि छोटीशी व्हिडिओ. ती I hope तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली स्वतःची काळजी घ्या. Tata bye bye, take care, see you then again. काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.